SANGLI MAHANAGAR MARATHI न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. राज्याला एक मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री असूनही ते महिलांना न्याय देऊ शकत नाहीत. राज्यात महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. यातून लहान मुलीही सुटलेल्या नाहीत. गुन्हेगारांवरच अंकुश राहिला नसल्याने राज्यातील परिस्थिती बिकट बनली आहे. महिलांचे संरक्षण करण्यात अपयशी ठरलेल्या मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सवालाखे यांनी केली आहे. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, संपादक प्रकाश लोंढे.
मॅम, एकंदरीत आता काँग्रेस महिला प्रदेश म्हणजे महिला अध्यक्ष म्हणून तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बघा, काल आम्ही बदलापूरमध्ये गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की पॉस्को कायदा जो आहे तो महिलांना त्याच्याविषयी नॉलेज कमी असल्यामुळे त्यांना 12 तास त्या ठिकाणी बसावं लागलं. तेव्हा आम्ही चर्चा केली, कारण बरेचदा आम्ही प्रयत्न करत असतो महिलांना कायदेविषयक ज्ञान असलं पाहिजे, परंतु ते नाही. त्यासाठी महाराष्ट्र महिला काँग्रेसने ही पत्र मी तुम्हाला सांगते की 8 गोष्टी आम्ही करतो आहे की यांना ज्ञान असलं पाहिजे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा न्यारी न्याय कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करतो आहे. या कमिटीमध्ये 5 महिला राहणार आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि एक ॲडव्होकेट राहणार आहे, जेणेकरून ते ॲडव्होकेट त्यांना सल्ला देऊ शकेल. या महिलांना पॉस्कोविषयक सगळे प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आता कायदेविषयक प्रशिक्षण करणार आहे. या महिला आमच्या ब्लॉकपर्यंत जातील. महिलांवर होणारे बलात्कार, पीडित महिला, मुली यांना ह्या 5 महिला कमिटी करून 5 महिलांची राहील, पण कमिटी त्या बनवणार आहे. त्या सगळ्या गावखेड्यापर्यंत मदत करतील. त्यांना मेडिकलची सुविधासुद्धा त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि त्यांची मानसिक स्थिती, कारण ज्या मुलीवर, ज्या पीडितेवर बलात्कार होतो तिची मानसिक स्थिती ही फार बिकट झालेली असते. या मानसिक स्थितीत ही आमची कमिटी त्यांच्यासोबत राहील. कायद्याची माहिती नसल्यामुळे योग्य कारवाई होत नाही, त्याच्यामुळे यांना कायद्याची माहिती असल्यामुळे त्या ठिकाणी गेल्यानंतर योग्य कारवाई त्या ठिकाणी होईल. ज्या मुली व पीडित मुली व पीडित त्या ठिकाणी असेल तिथं समुपदेशन ह्या महिला जाऊन करतील. तसेच यासाठी जिथं असा प्रकार घडतो मग त्या ठिकाणी लोकांना भीती मनामध्ये असते, तर लोक पुढे यायला घाबरतात. त्या ठिकाणी आमची पूर्ण महिला काँग्रेसची टीम जाऊन आवाज उठवेल. ही कमिटी आता नुसतं कमिटी म्हणून राहणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकीच्या हातात दंडुका दिसेल. जर हे सर्व करूनही हे आरोपी ऐकले नाही तर मात्र ह्या आरोपीला ठिकाणावर आणण्याचं काम महाराष्ट्रातली महिला काँग्रेस करणार आहे.